महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून आज नामनिर्देशन भरण्याचा 29 तारखेचा दिवस होता, उद्या शेवटचा दिवस आहे. आपल्यासोबत झोन 2चे निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी अनिल भटकर साहेब आहे. जाणून घेऊया एकूणच आज किती नामांकन अर्ज दाखल झाले आहे आणि उद्या ही प्रक्रिया कशी चालणार आहे. ज्या प्रकारे आज अपक्ष आणि काही राष्ट्रीयकृत प्रादेशिक पक्षांचे सुद्धा नामांकन भरले, यामध्ये सुद्धा काय प्रतिक्रिया?
आज एकूण 32 अर्ज आपल्याला प्राप्त झालेले आहेत. उद्या नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे आणि उद्या जास्त प्रमाणात अर्ज येतील अशी अपेक्षा आहे. सर्वांनी लवकर येऊन आपलं नामांकन पत्र दाखल करावं, अर्ज व्यवस्थित भरून आणावेत आणि इथे 3 वाजेपर्यंत उद्या या ठिकाणी नामनिर्देशन पत्र स्वीकारले जातील.
मतदार यादी कशा प्रकारे तयार झाली किंवा आपल्याला स्वतः आपल्याकडे तो डिपार्टमेंट असते, पण यावेळेस मनापाकडे तो डिपार्टमेंट होता.
नाही, मतदार यादी जी आहे ती मनपाने अतिशय चांगल्या पद्धतीने मेहनत घेऊन ती तयार केलेली आहे. आतापर्यंत जेवढ्या तक्रारी झाल्या त्याचं पण निराकरण मनपामार्फत करण्यात आलेलं आहे आणि यादीचा बऱ्यापैकी म्हणजे छान आहे.
आदर्श आचारसंहितेचं पालन व्हावं यासाठी काय सूचना आहे?
नाही, सर्वांनी आदर्श आचारसंहितेचं पालन केलंच पाहिजे, कारण आदर्श आचारसंहिता जसं निवडणूक कार्यक्रम लागू होतो तेव्हापासूनच आचारसंहिता लागू होते आहे. amravati जिल्ह्यात, amravati शहरामध्ये बऱ्यापैकी आचारसंहितेचं पालन सुरू आहे, परंतु कुणी याचं उल्लंघन करू नये. फ्री अँड फेअर election होणं हीच आपली प्रायोरिटी असेल. आचारसंहितेच्या अनुषंगानं जे कायदे ऑलरेडी एक्झिस्टन्स आहेत, एक्झिस्टमध्ये आहेत, जसं की प्रदूषणाचे कायदे असतील, म्हणजे आपल्या आवाज प्रदूषणाचे असतील किंवा शासकीय इमारतीवर फ्लेक्स न लावण्याचे असतील, ह्या सगळ्या गोष्टीचं पालन यावेळेस केलं गेलं पाहिजे.
शेवटचा प्रश्न, आज उद्याचा दिवस शेवटचा दिवस आहे. काही लोकांनी आपले नाव पक्षाचे भरले पण बी फॉर्म जोडलेला नाही. उद्या गर्दी खूप राहणार आहे उमेदवारांची, म्हणजे 3च्या अगोदर म्हणजे काय फॉर्म घेतले जाईल त्यांची की ती प्रक्रिया लेट पर्यंत चालेल?
नाही, कितीही अर्ज आले तरी उद्या 3 वाजताच्या आत त्यांनी कार्यालयात येणं आवश्यक आहे. म्हणजे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कक्षामध्ये त्यांनी येणं आवश्यक आहे. जे निवडणूक निर्णय कक्षाच्या अधिकाऱ्यांच्या कक्षामध्ये 3च्या आधी पोहोचतील त्यांचे सर्वांचे नामनिर्देशन पत्र स्वीकारले जातील.
बी फॉर्म सुद्धा जोडू शकतात.
बी फॉर्म पण जोडू शकतील.
आपल्यासोबत होते उपजिल्हाधिकारी व निवडणूक निर्णय अधिकारी अनिल भटकर साहेब. आणि उद्या दुपारी 3 वाजतापर्यंत ज्यांनी आपले नामनिर्देशन भरले आहे, राष्ट्रीयकृत पक्ष असो किंवा प्रादेशिक पक्ष असो, ते आपले नामनिर्देशन पत्राला आपला बी फॉर्म जोडू शकतात. आणि उद्या 3 वाजता तहसीलच्या गेटच्या अंदर आलेल्या उमेदवारांचे, म्हणजे ज्यांनी आपले नामनिर्देशन जमा केले त्यांचेच नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. मी कॅमेरा पर्सन जया मेहरासोबत हितेश किल्लेदार, CITY NEWS, Amravati.